अमर रहे, संतोष भैया देशमुख अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष भैया देशमुख अमर रहे.
नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपलं स्वागत करतो. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज चौदा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि चौदाव्या दिवशी लातूर जिल्ह्यातील काही सकल मराठा समाजाचे लोक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. निलंगा तालुक्यातून ते येतात आणि त्यांनी देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट देखील घेतलेली आहे, तर त्यांच्याकडून मदत देखील झालेली आहे. माझ्यासोबत सकल मराठा समाजाचे काही प्रतिनिधी आहेत. अ, काय सांगाल एकूणच या संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं बघताय आणि अ, आज तुम्ही कुटुंबाची भेट घेतली, काय भावना होते?
आज अ, आम्ही मसाजोग या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे सर्वाला सोबत घेऊन आतापर्यंत सामाजिकरित्या सरपंच म्हणून ज्यांनी तीन टर्म काम केले संतोषजी देशमुख यांची इथल्या हत्याऱ्याने क्रूर अशी हत्या केली, ज्याने की माणुसकीला सुद्धा काळीमा फासणारी अशी हत्या होती. आतापर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये एवढी क्रूर हत्या किंवा एवढं सगळं षडयंत्र रचून त्यां अशा प्रकारची या ठिकाणी हत्या झाली. ह्या हत्या होऊन आज कमीत कमी चौदा दिवस झाले तरी देखील सरकार कुठे गांभीर्याने घेत नाही. आज एक का दोन काहीतरी आरोपी अटक झालेत, पण बाकीचे जे मेन सूत्रधार आहेत, ह्या खुनाच्या मागले जे मेन सूत्रधार आहेत ते आज आज तागायतपर्यंत अटक झालेली नाही किंवा त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. ज्यावेळेस हा खून होत होता पोलीस प्रशासनाला कळून देखील त्यावेळेस त्या सोबत असलेले त्यांचे त्यांनी देखील त्यावेळेस त्यांची काही दाद घेतली नाही. अशा प्रकारे हा या ठिकाणी संतोषजी देशमुख यांचा झालेला खून अतिशय निंदनीय आहे. महाराष्ट्रामधून ह्या खुनाची एवढी चर्चा होत आहे आणि संतोष देशमुखच्या पाठीमागं, त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं अख्खा महाराष्ट्र आज उभा टाकलेला आहे. तरी देखील हे सरकार, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अवघ्या दोन दिवसामध्ये जर आपण पूर्ण आरोपी अटक करून योग्य जो आरोपी आहे किंवा ह्याच्या मागे षडयंत्र रचणारा कोण जोनी कोणी आहे त्याला जर अटक नाही झाली तर महाराष्ट्रातला समाज संतोष देशमुखच्या पाठीशी आहे एवढं ध्यानात ठेवावं. निलंगा तालुक्यातून आज येत असताना आम्ही संतोष देशमुख हा त्यांची पत्नी असतील, त्यांची आई असतील, त्यांना आम्ही परत तर आणू देऊ शक आणू शकत नाही, परंतु एक सहानुभूती म्हणून त्या कुटुंबाला आम्ही निलंगावासियांच्या वतीनं एक मॅसेज टाकला आमच्या ग्रुपवर आणि निलंगा तालुक्यातील टोटल समाजा बांधवांनी त्या ठिकाणी दोन लाख पंच्याऐंशी हजार असा निधी आमच्यापाशी दिला होता आणि तो निधी आज आम्ही त्यांना सुपूर्द करायला या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच निलंगा तालुक्यातील लोकांकडून आर्थिक मदत सुद्धा कुटुंबियांना देण्यात आलेली आहे. मात्र जे तीन आरोपी अद्यापपर्यंत अटक झाले नाहीत ते जर लवकरात लवकर अटक नाही झाले तर तुमची पुढची भूमिका काय असणार?
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या जी काही ही दडपशाहीचं चालू असलेलं जे वातावरण आहे, त्यात बीड जिल्हा हा अगदी बिहारप्रमाणे तयार झाला की काय अशी परिस्थिती गेल्या ह्या घटनेमुळे झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. हा विषय फक्त आम्ही निलंग्यापुरताच आहे असं नाही, पूर्ण महाराष्ट्रभर हा विषय हा आमचा संतोष देशमुख आहे, आम्ही संतोष देशमुख आहोत. आणि जो महाराष्ट्राला जी भूमिका आहे, मुख्य भूमिका आहे, त्या महाराष्ट्र अत्यंत शांत संयमी महाराष्ट्र आहे आणि ही ठेवण्याची जिम्मेदारी सगळी आमची असणार आहे. तीच भूमिका निलंगा तालुक्यातून असणार आहे. आणि आरोपी नुसते ही तीन जी खून करणार आहेत हे तर झालेच पाहिजेत, पण मुख्य मास्टर माइंड कोण आहे, मुख्य सूत्रधार कोण आहे, याच्या सहित हा न्याय मिळाला पाहिजे. ही न्याय हक्काची लढाई आहे आणि ही नुसत्या एकटा संतोष देशमुखाची किंवा एकटा मासा मसाजोगची अशी नाही, एकट्या मराठा समाजाची अशी नाही, ती प्रत्येक घटकातल्या प्रत्येक लोकांची आहे. आणि या भूमिकेला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि त्यात निलंगा हा प्राथमिक स्वरूपामध्ये आजपर्यंत आम्ही जसा लढा लढत आलेलो आहे, याच्यापेक्षाही तीव्र लढे या न्याय हक्कासाठी होतील, यात मात्र शंभर टक्के सत्य आहे.
नक्कीच या न्याय हक्कासाठी तीव्र लढे होतील असं म्हणतायत. अ, तुमची काय भूमिका असणार आहे या संपूर्ण घटनेकडे कसं बघता आणि तुमच्या स्थानिकचे जे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडे तुम्ही काही मागणी केलेली आहे का किंवा करणार आहात का?
आत्ताच आम्ही संतोष भावा भाऊच्या भावांना आमच्या आमदाराला फोन लावून दिला होता आणि त्यांनी त्यांना शब्द दिलेत की फडणवीस साहेबापाशी जाऊन हे जे मुख्य सूत्रधार कोण आहेत आहेत ह्यांना कडक शासन हो आणि ह्यांना ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी करावा अशी मागणी आम्ही केली स्थानिक आमदाराला.
आम्ही केले.
नक्कीच आणखी काही या ठिकाणी समाज बांधव आहेत, अ, काय सांगाल, प्रशासनाकडे काही मागणी केलेली आहे का किंवा पुढच्या आंदोलनाची तुम्ही काही दिशा ठरवता का? कारण प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि या प्रकरणातले आणखी आरोपी जे आहेत, मुख्य आरोपी, ते मोकाट आहेत.
संपूर्ण हा घडलेला प्रकार इतका निंदनीय आहे की संपूर्ण समाजातून, सर्वच समाज घटकातून या घटनेचा तीव्रपणे निषेध होत आहे. ज्या पद्धतीनं हे प्रकरण घडलं आणि ज्या पद्धतीनं सरपंच साहेबांचा त्या ठिकाणी म्हणजे खून मर्डर करण्यात आला आणि ज्या पद्धतीनं त्यांना जखमा केल्या गेल्या, खरं तर मी एक डॉक्टर आहे आणि मी त्यातल्या त्यात भूलतज्ञ आहे साहेब. पेशंटला जर थोडी भूल कमी असली तर काय त्रास होतो आहे हे मी म्हणजे त्याची जाण मला आहे. आणि जर अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला एवढ्या माणसांनी मिळून ज्या पद्धतीनं जेवढ्या जखमा जे काही आम्ही ऐकून देखील म्हणजे शॉक झालो की हा जो काही क्रूर प्रकार घडलेला आहे, हा क्रूर प्रकार खरं तर संपूर्णच महाराष्ट्रात नाही, खरं तर देशामध्ये अशा अशा पद्धतीची ही जी घटना झालेली आहे याच्याबद्दलचा निषेध नोंदवला जातोय.
नक्कीच आम्ही निलंगावासी असू, लातूर जिल्ह्यातले असू किंवा संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, जोपर्यंत आपण म्हणलात की काही जे काही आरोपी आहेत जे मोकाटपणे फिरत आहेत त्यांना जल्दीत जल्दी कारवाई व्हावं म्हणून एकटा मराठा समाजाच नाही संपूर्णच समाजातील घटक जे समाज बांधव ज्यांना ही घटना ऐकून प्रत्येकालाच हळहळ वाटत आहे आणि संपूर्णच महाराष्ट्र या पुढच्या दोन तीन दिवसात रस्त्यावर उतरेल असं मला वाटतं.
नक्कीच दोन ते तीन दिवसामध्ये या संपूर्ण घटनेला आणखी वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे आणि आंदोलनं जी आहेत ती तीव्र होण्याची शक्यता आहे. काय सांगाल, काय मागणी कराल आता सरकार?
आमची मुख्य मागणी अशी राहणार आहे की आज जे आपण जे तीन आरोपी जे पोलीस प्रशासन सांगते की आम्ही तीन आरोपींना पकडलेलं आहे, पण या तीन आरोपी हे मुख्य नसून याच्या मागे जे मुख्य आरोपी आहेत वाल्मिक कराड असेल आणि वाल्मिक कराडचा जो मास्टर माइंड आका जो म्हणला जातो तो या बीड जिल्ह्याचा धनंजय मुंडे, त्यांना देखील पोलिसांनी आरोपी म्हणून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा आणि त्याच्याबरोबरच महाराष्ट्र सरकारला, शासनाला, देवेंद्र फडणवीसांना, उपमुख्यमंत्री अजित पवारांना आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आमची सकल मराठा समाजातर्फे एक विनंती राहणार आहे की जोपर्यंत या प्रकरणाचा छडा लागत नाही आणि आरोपींना फाशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात कसल्याही प्रकारचं स्थान, जे स्थान दिलेलं आहे त्या स्थानाहून त्यांना बहिष्कार बहिष्कृत करावं आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून जेणेकरून या प्रकरणाचा छडा नि निपक्षपातीपणे आपण करू शकू.
नक्कीच या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांकडून वेगवेगळ्या मागण्या केल्या जात आहेत, मात्र या संपूर्ण प्रकरणाला आता आणखी दोन दिवस, आता चौदा दिवस पूर्ण होतात या संपूर्ण घटनेला. उद्या पंधरा दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर मात्र बीड जिल्हा असेल का किंवा राज्य पातळीवर असेल या संदर्भातल्या आंदोलनाची दिशा ठरवली जाण्याची शक्यता आहे. उद्या मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चाची राज्यस्तरीय बैठक देखील पार पडणार आहे, त्याकडे देखील संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण उद्या नेमकी आंदोलनाची दिशा काय ठरवली जाणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन अनंत जाधवसह मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, बीड.